नमस्कार, शिवशाही पैठणी नवरात्री उत्सवामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. षष्टीचा नवरात्रीचा हा दिवस लाल रंगाचं प्रतीक आणि कात्यायनी मातेचा हा दिवस आहे. कात्यायनी देवीची पूजा केली जाते. कात्यायनी देवीचं महत्व असं की कात्यायन ऋषी यांच्या पोटी जन्मलेली श्री दुर्गा मातेचे अवतार आहे. कात्यायनी माता म्हणजे उग्र स्वरूपात दाखवलेली आहे. सिंहावर आरूढ असलेली महालक्ष्मी, महासरस्वती, महाकालीचे रूप आहे. आणि सहाव्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या षष्टीचा लाल रंग हा निर्भयता, सौंदर्य आणि शौर्याचं प्रतीक आहे. शिवशाही पैठणीकडून, शिवशाही नेटवर्क कडून ही सुंदर साडी तुमच्या.